नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत. आज आपण कागदाच्या घडीचा प्रकार या घटकावर आधारित प्रश्नांचे स्वरूप समजून घेणार आहोत. याआधी आपण आतापर्यंत ह्या 7 घटकांवर आधारित प्रश्नांचे स्वरूप समजून घेतले. त्यामुळे तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर ते व्हिडिओ बघा, नक्कीच तुमचा फायदा होईल. कारण विविध परीक्षेला जवळपास ह्या 10 प्रकारच्या प्रश्नावर आधारित प्रश्न विचारलेले असतात, त्यामुळे नक्कीच तुमचा फायदा होईल. त्यामुळे हे सर्व व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. पहिला प्रश्न बघा, सूचना वाचा. प्रश्नाकृतीतील कागदाला घडी घालून कापला व उघडला तर त्याचा आकार कोणत्या पर्याय आकृतीप्रमाणे दिसेल? तर बघा, इथं हा एक भाग आहे, हा दुसरा झाला, हा तिसरा झाला आणि चौथा झाला. तर अशा प्रकारे 4 भागात आपल्याला हे जे मधले घटक दिसत आहेत ते घटक आपल्याला दिसतील. आता पर्याय क्रमांक 1 मध्ये बघा, हा जो मध्ये आहे हा गोल दिसतोय, इथे आपल्याला स्क्वेअर दिसतोय, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 येणार नाहीत. इथं सुद्धा गोल दिसतोय, पर्याय क्रमांक 2 येणार नाहीत. इथं ही आकृती अर्धवट आहे, इथं सुद्धा येईल, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 सुद्धा येणार नाही. राहिला पर्याय एकच, पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणजेच ही कागदाची घडी उघडली तर आपल्याला ह्याप्रमाणे ती आकृती दिसेल. प्रश्न क्रमांक 2 बघा, आता ही आकृती उघडली तर कशी दिसेल? तर इथं एक भाग तयार होईल असा, त्याच्यानंतर हा भाग उघडला तर इथे या ठिकाणी एक दिसेल, या ठिकाणी अशी दिसेल. तर असा अर्धा भाग तरी शोधा आपण. अर्धा भाग दिसतोय का इथे? नाही, पर्याय क्रमांक 2 येणार नाहीत. हे इथे बघा, हे अर्ध गोल दिसतंय आपल्याला, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 येणार नाही. पर्याय क्रमांक 4 मध्ये बघा, इथं गोल पाहिजे, तो नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 सुद्धा येणार नाहीत. आता आपल्याकडे शेवटी एकच पर्याय राहिला, प्रश्न क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं उत्तर असेल. ही कागदाची घडी उघडली तर आपल्याला पर्याय क्रमांक 1 सारखी ही आकृती दिसेल.
प्रश्न क्रमांक 3 बघा, सेम असेच 4 घटक या ठिकाणी करून बघा, असे 4 घटक बघा. आता या ठिकाणी हा चौथा घटकच नाही, पर्याय क्रमांक 2 येणार नाहीत. त्याच्यानंतर हा जो काय भाग दिसतोय तो इथेही पाहिजे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 येणार नाहीत. त्याच्यानंतर आपण अशी रेषा काढली तर इथं हा एक भाग नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 सुद्धा येणार नाहीत. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1. ही कागदाची घडी उघडली तर ह्या आकृतीसारखी दिसेल. प्रश्न क्रमांक 4 बघा, ही आकृतीसुद्धा कशी दिसेल तर पर्याय क्रमांक 1 सारखी दिसेल. बघा इथं हा जो काय घडी घातलेला कागद आहे हा उघडला तर आधी तो इथं येईल आणि त्याच्यानंतर ह्याचे पुन्हा 2 भाग तयार होतील आणि ह्या इथं एक स्क्वेअर या ठिकाणी तयार होईल. म्हणजे मधोमध तयार होणारे जे आहेत ते असे गोल तयार होणार नाहीत, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 येणार नाहीत. त्याच्यानंतर ह्या इथं हा जो काय घटक दिसतोय तो अर्धवट दिसतोय, पर्याय क्रमांक 4 येणार नाहीत. त्याच्यानंतर ह्या इथं सर्कल पाहिजे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 सुद्धा येणार नाहीत. ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 5 बघा, हा भाग उघडला तर हा इथे येईल आणि पुन्हा इथं असे 2 घटक दिसतील. असा अर्धा भाग आपल्याला कुठे दिसतोय का बघा, तर इथं असा अर्धा केला तर इकडं काहीच नाही आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 येणार नाही. इथंही अर्धवट आकृती दिसते, पर्याय क्रमांक 2 येणार नाहीत. हे इथं मध्ये बघा व्यवस्थित, आपल्या लक्षात येईल, ह्या इथे अशा प्रकारे स्क्वेअर या ठिकाणी तयार होईल, असा सरळ स्क्वेअर तयार होणार नाहीत. इथं हा स्क्वेअर जो दिसतोय हा सरळ आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 येणार नाहीत. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. आता या ठिकाणी बघा 4 घटक आपल्याला करून बघायचे आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी तयार होईल ॲरो, पण या ठिकाणी थोडंसं आपल्याला इथं कर्व दिसतंय, इथं कर्व नाही त्यामुळे हे ऑप्शन येणार नाहीत.
त्याच्यानंतर इथं हा जो काही ॲरो आहे इथे हा सरळ आहे, त्यामुळे हे सुद्धा येणार नाहीत. त्याच्यानंतर मध्ये इथं हे जे गोल दिसतंय ते चुकीचे आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 सुद्धा येणार नाहीत. ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. तर अशा प्रकारे तुम्ही असे 4 भाग करा आणि इथले जे काही स्वतंत्र जे काही भाग दिसत आहेत, ह्याच्यातला भाग, ह्याच्यातला, ह्याच्यातला आणि ह्याच्यातला, ते भाग या ठिकाणी दिसत आहे का ते तुम्ही बघा. ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. या आकृतीत बघा आता काय दिसतंय आपल्याला. आता बघा ह्या ठिकाणी इकडे सुद्धा पाहिजे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 येणार नाहीत. अशा प्रकारे या ठिकाणी पाहिजे, इथं सरळ गोल आहे, पर्याय क्रमांक हा येणार नाहीत. ह्या इथं अर्धवट दिसते, इथे अर्धवट आहे, पर्याय क्रमांक 3 येणार नाहीत. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. तर अशा प्रकारे तुम्ही काय करा, प्रत्येक आकृती छोट्या छोट्या ज्या चुका असतात त्या चुका शोधायच्यात आणि एखादी चूक सापडली की पटकन ते ऑप्शन त्या प्रश्नाचं उत्तर येणार नाहीत, त्यामुळे ते लगेच बाद करायचं आणि पुढच्या ऑप्शनकडे आपण जायचं असतं. या आकृतीत बघा असे 4 घटक आपल्याला करून घ्यायचे पटकन. या ठिकाणी हा गोल दिसतोय, तर इथं गोल नाही आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 येणार नाहीत. हा मध्ये इथं स्क्वेअर तयार होईल, आपल्या लक्षात येते, इथं गोल तयार झाला, पर्याय क्रमांक 2 येणार नाहीत. हा सरळ स्क्वेअर तयार होणार, असा उलटा नाही, तर या ठिकाणी हा थोडासा वेगळा तयार झाला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 येणार नाहीत. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. तर अशा प्रकारे तुम्ही काय करा, पटकन प्रत्येक आकृतीमध्ये अशा चुका शोधा आणि त्या चुका सापडल्या की लगेच आपल्याला ते ऑप्शन एलिमिनेट करता येईल आणि पुढच्या ऑप्शनकडे जाता येईल. तर thank you. अशा प्रकारे आपण कागदाच्या घडीचा प्रकार आणि त्याच्यावर काही प्रश्नांचे स्वरूप आपण समजून घेतले. तर सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा. सगळे व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आता नंतरच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद.